वसंत ऊर्जेच्या बाबतीत एक नवीन प्रकारचा व्हिडिओ आपण आज पाहणार आहोत. वसंत ऊर्जेचे अनेक फायदे आहेत, परंतु या शेतकऱ्याला या वसंत ऊर्जेचा एक वेगळा फायदा दिसून आलेला आहे. Vasantdada sugar institute Manjari, Vasantdada sugar institute Manjari यांनी एक वसंत ऊर्जा नावाचं टॉनिक तयार केलेलं आहे. ट्रॉम्बे मुंबई यांच्याशी कोलॅबरेशन करून त्यांनी हे टॉनिक तयार केलेलं आहे आणि हे नॅनो पार्टिकल्स आहेत आणि याच्यामध्ये कायटिन नावाचा घटक आहे आणि पूर्णपणे जैविक आहे. याचे फायदे अनेक आहेत, ते आपण नंतर पाहू. परंतु या शेतकऱ्यांनी काय केलं आहे की हे तणनाशकामध्ये वसंत ऊर्जा मिसळलेलं आहे आणि ते गव्हाला मारलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट काय दिसून आलेले आहेत ते आपण या शेतकऱ्याकडूनच जाणून घेणार आहोत. तुम्ही किती दिवसापासून सेंद्रिय शेती करताय?
मी शेती अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून करतो.
मोठे मोठे
माझी शेती सेंद्रिय आहे.
हां
माझ्या वडिलांनंतर आधी बी शेती माझी सेंद्रियच होती आणि तिथून पुढे त्यांची परंपरा मी पुढे चालविली आणि त्या परंपरेनुरूप रूप मी शेती करीत आहे.
हां हां म्हणजे अनेक वर्षाची तुमची सेंद्रिय शेती आहे, मग तुम्ही तणनाशक कसं काय मारलं?
हां. तर नाशिक म्हणजे मजूर लेबर प्रॉब्लेम, काय अडचणीच्या काळात हां, म्हणून वापरलं वापरलं.
हां, म्हणजे पर्यायच नाही आता, आता मजूर मिळणार म्हणून तुम्ही तणनाशक वापरलं, बाकीचं केमिकल कुठे वापरत नाहीत.
हां, वापरत नाही,
आता तुम्ही ही वसंत ऊर्जा विकत आणलेलं आहे आणि ते तणनाशकामध्ये मिसळलेलं आहे.
हो, विकत आणलेलं आहे आम्ही. हां हां हां
हे मोटो ट्रेड नेम आहे, उत्तम मोटो हे ट्रेड नेम आहे, परंतु याच्यामधला जो घटक आहे तो आहे <clears throat> metsulfuron methyl twenty percent W P.
हां.
आणि हे जे हर्बिसाईड आहे ते तीन पिकाला रेकमेंड केलेलं आहे की एक आहे गहू, तांदूळ आणि ऊस, या तीन पिकासाठी ही आहे.
गहू. हां,
हे जे metsulfuron methyl twenty percent W P या तणनाशकामध्ये तुम्ही वसंत ऊर्जा मिसळलं आणि ते तण नियंत्रणासाठी तुमच्या गव्हावर फवारलं, काय परिणाम दिसून आला तुम्हाला?
फवारलं फवारलं. फुटवा झाला, पुन्हा गहू आमचा कोमामध्ये गेला नाही, तो त्याचा शॉक बसला नाही आणि त्याचं फ्रेश वातावरण राहिलं आणि त्याच्या फुटव्याची संख्या वाढत चालली.
शॉक बसला नाही? बर बर वाढत चालली.
हो, आणि पानं रुंदीकरण झालं पानाचं.
हां,
वसंत ऊर्जा आम्हाला मारल्यानंतर याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे वाटला.
मग पानाची रुंदी पण वाढली.
व रुंदी वाढली,
मग पानाची रुंदी वाढली म्हणजे लांबी वाढली की काय होतं, त्याचं अन्न तयार करण्याची प्रक्रिया वाढेल आणि उत्पादन पण वाढेल.
वाढेल. हा, होत वाढेल.
तर मग शेतकरी बंधूंनो, तणनाशकाबरोबर वसंत ऊर्जा मारल्याचे जे परिणाम आहेत ते वसंत ऊर्जेच्या संशोधनामध्ये त्यांनी ते संशोधन त्याच्यावर केलं नव्हतं, परंतु मी यांच्याकडे हा प्रयोग पाहिल्यानंतर vasantdada sugar instituteचे एक सायंटिस्ट आहेत दळवी म्हणून, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला डॉक्टर दळवीशी, आणि त्यांना म्हणलं अहो असं असं झालं आहे, ह्यांनी तणनाशकमध्ये मिसळून वसंत ऊर्जा मारलं आहे तर त्यांना रिझल्ट फार चांगले मिळालेले आहेत. तर ती म्हणजे बरोबर आहे, आम्हाला सुद्धा अनेक शेतकऱ्यांचे पश्चिम महाराष्ट्रामधून असे फोन आलेले आहेत आणि ते तर तुम्हाला तणनाशकामध्ये सुद्धा फवारलं तरी चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतील. vasantdada sugar institute होतं की तुम्ही वसंत ऊर्जा हे बुरशीनाशकामध्ये टाकून मारू शकता, कीटकनाशकामध्ये किंवा द्रवरूप खतामध्ये किंवा जैविक औषधामध्ये टाकलं तर त्याची इफिशियन्सी वाढते. परंतु आता एक नवीन त्यांना पुढे हे आलेलं आहे, एक संशोधन आलेलं आहे की तणनाशकामध्ये टाकून वसंत ऊर्जा मारलं तर ते चालतं आणि बस हां तंत्र तंत्र होणारच आता.
माझं तण कंट्रोल झालं, तण कंट्रोल झालं माझं.
हे जे तण कंट्रोल झालं तुमचं मेटसल्फरॉन मिथाईल जे आहे ही तणनाशक साधारणतः ऊस, तांदूळ आणि गव्हासाठी रिकमेंडेशन आहे याचं.
हां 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 हां.
पोस्ट इमर्जन्स हार्वेस्ट हार्बिसाईड आहे, म्हणजे उगवण पश्चात वापरायचं तणनाशक आहे. या वसंत ऊर्जेमुळं जैविक अजैविक जे ताण येतात पिकावर ते घालवण्याचं काम करतं. म्हणजे रोग कीड आली, पाणी साचून राहिले, ऊन फार वाढलंय किंवा गा फार गारठलंय, म्हणजे कोणत्या प्रकारचा पिकावर जो ताण येतो तो कमी करण्याचं काम करतं. पानाची रुंदी वाढवतं आणि हे फुटव्याची संख्या वाढवतं वाढतं आणि हे ड्रेंचिंग करून सुद्धा देता येतं, म्हणजे तुम्हाला अळवणी करता येते आणि याची फवारणी करता येते.
फुटव्याची संख्या वाढते.
कोणत्या पिकावर फवारणी करता फवारणी कोणत्याही पिकावर करता येते. आठ आठ दिवसाच्या अंतराने पाच एम एल प्रति एक लिटर पाण्यामध्ये फवा त्या फवारण्याचं रिकमेंडेशन आहे आणि कोणत्या पिकाला चालते. आणि बटाटा आणि कांद्यामध्ये जर तुमच्या ह्याच्या वेळोवेळी फवारण्या केल्या तर त्याची ह्या ते कांदा आणि बटाटा जास्त काळ टिकतात. हे पिकावर फवारल्यानंतर काय होतं की एक पातळ साईसारखा पापत्र तयार होतो, त्यामुळे त्यामध्ये रोग किडी त्यामध्ये घुसू शकत नाही आणि जास्त उन्हामुळे बाष्पीभवन होतं, पाणी उडून जाण्याचं प्रमाण सुद्धा ह्याने कमी होतं. असे अनेक प्रकार या वसंत ऊर्जेचे आहेत. फक्त दोनशे त्रेसष्ट रुपयाला एक लिटरची त्याची किंमत आहे. फक्त उपलब्धतेचा ह्याचा प्रश्न आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सहकारी सहकारी का साखर कारखान्याच्या आउटलेटमध्ये हे मिळतं. आपल्याकडे फक्त हे समर्थ कारखाना आहे जो जालना जिल्ह्यातला पाथरवाड्याचा, तर त्यांच्या कारखान्यावर हे विकत मिळतं.
टोपेचा.
त्याचबरोबर फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे केजला, त्यांच्याकडे सुद्धा ते विकत मिळतं. आणि त्याचबरोबर तुमचं लातूरला एक पवार नावाचे एक दुकानदार आहेत.